Hi guys, welcome back to my channel. तर आज मिनी व्लॉग आहे. आम्ही झुडिओला शॉपिंगसाठी चाललो आहे because आम्ही कुठेतरी चाललो आहे. तर तुम्हाला ते गेस करण्यासाठी आता हा व्हिडिओ बघत राहा, कारण हा मी दोन चिठ्ठी टाकल्या होत्या. जसं मम्मी पप्पांचं डिस्कशन चालू होतं की त्यांना जायचं, मम्मीला जायचं तिच्या मम्मीच्या मम्मी गावाला किंवा मग पप्पांना जायचं नाशिकला. तर बघूया आता तुम्हाला दिसेल आम्ही कोणती मम्मीने पप्पांनी कोणती चिठ्ठी पिक केली आणि आम्हाला काय आलं. मम्मीचा तो मूडच खराब झाला. सो बघूया.
निवडा भाई, वाट लावून जायला ना ते. एक गलती तुमची, एक उचला
कोण निवडायचे? सगळ्यांनी एक एक घ्यायचं.
तुमची एक उचला फक्त, तुम्ही नेणार आहेत.
फक्त. एक गलती वाट लावून टाकेल ना पप्पा.
आल रागी रावण नागी जय श्री काल भैरव.
जाम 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 अय्या नाशिक.
नाही पाहिजे यार, नाही पाहिजे. नाशिक आलं.
नाही नाशिक. जय काल भैरव.
बघितलं काय खुश झाले. तो ऑलरेडी आता आम्ही पोचलो आहे झुडिओला. नाशिकला जायचं ठरतं की नाही ते कळेलच तुम्हाला, माझे ब्लॉग येतीलच.
वेबसाईट मध्ये नाही.
सो बघूया. आपण झुडिओला जाणार आहे, वेस्ट साईडमध्ये नाही. ज्यात मी अशी उलटी दिसणार आहे. दिसते उलटी. कलेक्शन बघूया. हे छान आहेत.
विंटर नाही, विनिंग सायन्स लिहिलं.
कितीला आहे? 800 रुपये फक्त.
चला अजून बघूया.
ह्याच्यात खूप कलर्स पण आहेत.
सेट्स मध्ये बघूया, चल.
काही कलेक्शन खूप छान आहेत विंटरचे, जे तुम्ही बघताय. It's very nice, very cozy vibe आहे. जास्त काही असं पण महाग पण आहे, रिझनेबल पण आहे. तो यू
हा.
हा घेतेस?
हा नाही, हा नाही, मला हा हवा.
कितीला आहे तो? Wow, this is also nice. हे पण छान आहे. Oh God, this is so cute. हे कितीला आहे? हे ऑलमोस्ट 600 रुपयाला आहे. ओ वी. आणि त्याच्याबरोबर ही पॅन्ट पेअर केली तर जी 800 रुपयाची आहे. <laughs> हा हा
हे धरलंय ना.
हा आहे ना.
हा.
कितीला आहे हा? 1000 रुपये.
990.
1000 रुपये ॲज पर. हे पण क्यूट आहे. This is also nice. छान कपडा आहे याचा पण. 600 रुपये. हे पण छान आलेत. मस्त मस्त आहे. मस्त मस्त कलेक्शन आहे. This is also nice. 400 रुपयाला. छान आहे.
दीदी, हे बघ ना, किती सुरसुरीत आहे. याच्यात काहीतरी घालावं लागेल.
असणारच 800 रुपयाला.
हा वाला आणि हा वाला.
ती पॅन्ट बघ जरा. <laughs> हे छान आहे, हे छान आहे.
हे हे.
So first I have this. मस्त व्हाईट आहे, कोझी एकदम क्यूट आहे. हा काहीतरी 300 ऑर समथिंगला होता. Then this, हा थोडासा मला वियर्ड वाटला. I don't know length wise, but cute वाटतो आणि नाईस डिटेलिंग. त्याच्यामध्ये खूप ऑप्शन आहेत तुमच्याकडे, तर you can choose between that. So it's very nice, cute. हा खूप जास्त सॉफ्ट आहे, खूप जास्त.
म्हणजे बघत असाल तुम्ही किती क्यूट आणि खूप, आणि त्याचे ना लाँग स्लीव्ज आहे, त्यामुळे तुम्ही अप करू शकता आणि खूप क्यूट वाटतं. Then I have this jeans. खूप आहे, बूट कट जीन्स बोलतात त्याला. This is very nice, 28 and it's like fit perfect. म्हणजे खूप जास्त बॅकने पण खाली असं हे नाही होत.
मुलांचं पण कलेक्शन खूप सुंदर आहेत. ए, पडलं असतं ना माझा फोन.
हा शर्ट बघ जरा, हात लावून, हात लावून बघ.
छान आहे बघा, बघा, सुंदर कलेक्शन. जाऊ. हो हो this is also set. छान आहे पण हे पॅन्ट्स आहेत, खूप सुंदर आहेत यार. छान आहे आपण. कितीला आहे हा? 900 रुपयाला. बूटचं कलेक्शन पण छान आहे. इथे चप्पलचं पण कलेक्शन सुंदर आहे. सँडल्स, चप्पल, बूट्स. मग मी असे बूट्स घे तू तिकडे घालायला.
नाही, ते आहेत माझ्याकडे.
किंवा मग तसे चप्पल्स असतात ना, ते बघ त्या तशामध्ये, ते पण छान आहेत. 1000 रुपयाला हे सेट आहे दोन्ही एकमेकांचे.
पकड.
नाही पकडू शकत मी, दोन्ही हात माझे बिझी आहेत सध्या.
त्याला घेते मी.
तर शॉपिंग झाल्यानंतर जरा असं होतं की काय जेवायचं, काय जेवायचं आहे, <laughs> त्यामुळे आम्ही आलो घरी.
आता आम्ही आलेलो आहोत घरी. शॉपिंग झालेली आहे. झुडिओमध्ये विंटर कलेक्शन खूप छान आलेले आहेत. मेन्स वेअर असू दे, वुमन्स वेअर असू देत, the normal kurtas असू देत, खूप छान छान कलेक्शन आले आहे. Winter collection is the bomb, म्हणजे खूप जास्त भारी आहे. मला असं वाटतं तुम्ही एकदा जाऊन बघा, तुम्हाला कळेल की कोणतं अफोर्डेबल रेटला आहे, कोणतं नाही. तुम्हाला खरंच घ्यायची इच्छा, कारण ते तुमच्यावर आहे, तुम्हाला काय घ्यायची इच्छा असेल तर. Because मी जे घेतलेलं आहे ते मी एकदम नॉर्मल, एकदम थोडे थोडे घेतलेलं आहे. मी काही जास्त घेतलेलं नाही आहे. मी तुम्हाला क्लिप ऑलरेडी मी तुम्हाला दाखवलं की मी काय काय वेअर करून बघितलं. त्याच्यामध्ये काही कम्फर्टेबल होते, काही कम्फर्टेबल नव्हते. जीन्स आहे जी मला आवडली, त्यामुळे मी ती घेतली. बूट्स होते ते आवडले, कारण काही काही गोष्टी खूप छान आहेत. मी मेकअप ट्राय केलेला नाही आहे अजून. I want to try a makeup, but जर तुम्हाला हवं असेल तर प्लीज let me know. मी तेही म्हणजे आपण त्याचा एक करूया, कसं होतं बघूया. आणि प्लीज तुमचा रिस्पॉन्स तो खूप भारी आहे. ॲक्च्युली माझ्या एका व्हिडिओमध्ये ऑलमोस्ट 1,500च्या वर व्ह्यूज आलेले आहेत आता आणि खरंच खूप प्रेम देत आहे. Thank you so much for watching आणि जास्त प्रेम दिल्याबद्दल. आणि प्लीज लाईक करा, प्लीज सबस्क्राईब करा, because जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे व्हिडिओ असे पटकन पॉपअप होतील आणि असे वर येतील आणि you can just watch what you want, right? So please चला, bye. Thank you so much again. आणि प्लीज झुडिओ ट्राय करा, it's very nice. खरंच अफोर्डेबलमध्ये असं हवं असेल तुम्हाला तर नक्की करा. आता सेल्स पण चालू होतील डिसेंबरच्या आधी. So go and buy.